Audio Jungle. Audio Jungle.
सेंट रिंझाई पब्लिक स्कूल, आनंदनगर, बिनागी मंगळवारी येथे आज ॲन्युअल स्पोर्ट डे अतिउत्साहात स- संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक यशोधरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय बघेले साहेब, मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक, संपादक श्री राहुल पाटील, सेंट रिंझाई पब्लिक स्कूलचे प्राचार्य जेनित जवादे, तसेच प्रशांत सोमकुवर, लोकमान अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आदरणीय बघेले सर, राहुल पाटील सर यांच्या हस्ते ॲन्युअल डेचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच सेंट रिंझाई पब्लिक स्कूलचे प्राचार्य जनित जवादे यांनी पोलीस निरीक्षक बघेले सर तसेच मराठीचे शिलेदार संस्थेचे अध्यक्ष राहुल पाटील यांचं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन या प्रसंगी सत्कार केला. स्पोर्ट डे दिवशी विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन संपन्न झाले.